नमस्कार. आता प्रिया कुठे गेलेली असते हे अर्जुनने सांगितलेलं असतं, त्यामुळे आता प्रियाला मोठा धक्काच बसतो. आता अर्जुन म्हणतो, अरे अश्विन विचार, तुझ्या बायकोला विचार, तुझी बायको तुला सांगून जात नाही का? किती खोटं बोलते रे तुझी बायको, तुमच्या नात्यात विश्वासच नाही आहे. अरे तुझी बायको तुला काय सांगते की नाही कुठे जाते ती? अरे महिपतशी मस्त जाऊन गप्पा मारत होती, काहीतरी कुठच्या तरी विषयावर मस्तपैकी दो दोघंजणं हसत खिदळत बोलत होते. आता मात्र अश्विनला अजूनच राग येतो. अश्विन प्रियावर हात उचलतो तेव्हा प्रिया त्याच्यावर धावून जाते. आता मात्र कल्पनाला राग येतो. कल्पना प्रियाच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली नवऱ्यावर धावून जायची? अगं स्वतः चुका करतेस आणि माझ्या मुलावर धावून जातेस, लाज नाही वाटत तुला? कशी आहेस गं तू? खरंच आम्हाला कधी कधी प्रश्न पडतो की तू प्रतिमा आणि रविराजची मुलगी आहेस का? कारण प्रतिमा आणि रविराज दोघंही असे नाही आहेत, तू अशी कशी झाली तेच आम्हाला कळत नाही. प्रताप म्हणतो, मला सुद्धा तेच वाटतंय. मला ना कधी कधी असं वाटतं की सायलीच प्रतिमा आणि रविराजची मुलगी आहे, कारण सायलीतच प्रतिमा आणि रविराजचे गुण मला दिसतात. बघ ना, प्रतिमाच्या हातची चव सायलीच्या जेवणाला आहे. प्रतिमासारखीच ती सगळ्यांना एकत्र बांधून ठेवणारी आहे. प्रतिमासारखी शांत सोज्वळ आहे, पण एकही यातला गुण या तन्वीमध्ये नाही. मला सुद्धा हाच प्रश्न पडतो की ही त्यांची मुलगी आहे की नाही. कल्पना म्हणते, अगं तुझ्या नवऱ्याने तुला विचारलं कुठे गेली होतीस तर तुला एवढा राग आला, तू त्याच्यावर धावून गेलीस. अरे त्याचा अधिकार नाही का तुला विचारायचा? अगं नवऱ्याला सुद्धा तू सांगत जात नाहीस, आम्हाला सांगून जात नाहीस तर नाहीस, पण नवऱ्याला पण नाही. कशी आहेस गं तू? काय करावं तुझं? सांगू का मी आता रविराज भाऊजींना आणि प्रतिमाला हे सगळं तुझं हे वागणं? नाहीतर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल हां तन्वी. प्रताप म्हणतो, अगं तुझं हे वागणं बघून ना आम्हाला पश्चाताप होतो की अर्जुनने बरं झालं तुझ्याशी लग्न नाही केलं, म्हणूनच अर्जुनने तुझ्यासोबत दोनदा लग्न मोडलं आणि आता आम्ही अश्विनला तुझ्या गळ्यात बांधली आहे. आम्हाला कधी कधी पश्चाताप होतोय की का आम्ही तुझं आणि अश्विनचं लग्न लावून दिलं. अश्विनला पण तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. मागच्या वेळेस सुद्धा तू अश्विनला न सांगता गेलेलीस, बिचारा आमच्याशी खोटं बोलला. कधीही तो खोटं बोलला नव्हता, तुझ्यामुळे तो आमच्याशी खोटं बोलला आणि आज सुद्धा तू त्याला न सांगता गेलीस. का अशी वागतेस? गेलीस तर गेलीस आणि आपल्या आमच्या शत्रूशी हात मिळवणी करायला गेलीस, शत्रूला भेटायला गेलीस. अगं का, काय गरज पडली तुला एवढा एवढी आमच्या शत्रूला भेटण्याची? अगं का अशी वागतेस तू? आता कल्पना, प्रताप, अर्जुन, सायली, अश्विन सर्वच जण प्रियाची चांगलीच तासटणी करत असतात. सर्वजण तिला खूप काही बोलत असतात. आता तेवढ्यात पूर्णा आजी येतात आणि पूर्णा आजींना सुद्धा समजतं. पूर्णा आजी सुद्धा प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवतात आणि म्हणतात, तुझी हिंमत कशी झाली माझ्या अश्विनवर धावून जाण्याची? अगं तन्वी, तू असं का वागत आहेस?
अगं तू सुभेदारांची सून आहेस आणि सुभेदारांच्या सुनेला हे वागणं अजिबात शोभत नाहीस. अगं ती सायली जरी कशीही असली तरी त्या सायलीमध्ये ना अगदी खूप चांगले गुण आहेत, चांगले संस्कार झाले आहेत तिच्यावर. तुम्ही एकत्रच वाढलात ना गं आश्रमामध्ये, मग तिचे काहीतरी गुण घ्यायचेस तू. ती बघ कशी आणि तू बघ, ती सुभेदारांच्या सुनेला अनुसरूनच वागते आणि तू पूर्णपणे विरुद्ध वागतेस. अगं लोक काय बोलतील, सुभेदारांची सून नवऱ्याचा अपमान करते, त्याच्यावर धावून जाते. अगं का तू अशी करतेस? रविराजला सांगू का एकदा? आता प्रिया घाबरते आणि सगळ्यांची हात जोडून माफी मागत असते, पण कोणीही तिच्याकडे लक्ष देत नाही. आता प्रिया पुरती एकटी पडलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.